फ्रिजमध्ये ठेवलेले या पाच वस्तू आपण नेहमी खात असाल तर आत्ताच सावधान व्हा, कारण की फ्रिजमध्ये ठेवलेले हे पाच पदार्थ खाल्ल्यामुळे तीन दिवसामध्ये आठशे लोकांना हृदयविकाराचा झटका आलाय. आजकाल तरुण मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये आणि वयस्कर लोकांमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत चाललंय, कारण की डॉक्टरांना यामध्ये काही धक्कादायक गोष्टी आढळल्यात आणि त्याचं सर्व कारण म्हणजे आपण ठेवलेले फ्रीजमधील हे पाच पदार्थ. आजकाल कमी वयामध्ये बऱ्याचशा लोकांना कॅन्सरची गाठ येते, तर काही लोकांना अचानक छातीमध्ये वेदना होऊन हृदयविकाराचा झटका येतो. पण आता डॉक्टरांनी याचं मुख्य कारण शोधून काढलं आहे. आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये फ्रीज असतं आणि बरीचशी लोकं फ्रीजमध्ये अनेक खाण्याच्या वस्तू ठेवतात, पण ह्याच फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू आपण खाल्ल्यामुळे बऱ्याचशा लोकांना अचानक कॅन्सरची गाठ येते. काही लोक धष्टपुष्ट असताना देखील त्यांना अचानक हार्ट अटॅक येतो. पण आता डॉक्टरच्या तपासामध्ये पूर्णपणे उघड झाले, आपण या पाच वस्तू फ्रीजमध्ये ठेवतो त्यामुळं कमी वयात कॅन्सरची गाठ येणे किंवा हार्ट अटॅक येणे याचं प्रमाण वाढत चाललंय. आपण फ्रीजमध्ये ठेवलेल्या या पाच वस्तू जर खाल्ल्या तर त्याच्या पंचवीस दिवसानंतर आपल्या पोटामध्ये कॅन्सरची गाठ तयार होते. प्रत्येक घरामधील लोक या पाच गोष्टी कधी ना कधी फ्रीजमध्ये ठेवत असतील. पाच पदार्थ आपण जे फ्रीजमध्ये ठेवतात ते खाल्ल्यानंतर आपल्या पोटामध्ये जी गाठ तयार होती ती कॅन्सरची गाठ तयार होती आणि ही कॅन्सरची गाठ आपल्याला मृत्यूच्या दारामध्ये घेऊन जाते. एवढेच नाही तर या पाच पदार्थामुळे हृदयविकाराचं म्हणजे हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलंय. ते नेमकं कोणते पाच पदार्थ आहे, आपण ते नेहमी फ्रीजमध्ये ठेवतो, चला दोन मिनिटात जाणून घेऊया. तुम्हाला सर्वांना आश्चर्य वाटेल, आपण जे पाच पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतो त्यामुळं कॅन्सरची गाठ आणि हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे आजपासून हे पाच पदार्थ आपण कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. तज्ज्ञ डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं, फ्रीजमधले हे पाच पदार्थ जर तुमच्याकडे खराब झाली तरी चालेल, ते फेकून द्या, कोणत्याही जनावरांना खाऊ घालू नका. प्रत्येक घरातील लोक बऱ्याचशा गोष्टी फ्रीजमध्ये ठेवतात, कारण की त्या गोष्टी बाहेर ठेवतात. पण अशा पाच गोष्टी आहेत ज्या कधी फ्रीजमध्ये ठेवायच्या नसतात आणि ती चूक बरीचशी लोकं करत असतात. ते असे कोणते पाच पदार्थ आहेत जे आपण फ्रीजमध्ये ठेवणं टाळलं पाहिजे. आता सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचं आहे. आपण ते पाच पदार्थ पाहणार आहेत ज्यामुळे पोटामध्ये कॅन्सरची गाठ आणि हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढले. डॉक्टरांच्या माहितीनुसार असे काही पदार्थ आहेत जे अतिशय धोकादायक असतात. पाच पदार्थ आपण बाहेर खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवतो आणि तेच पदार्थ आपण पुन्हा खातो. यामुळं आपल्या शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशी तयार व्हायला सुरुवात होते. आता आपण बऱ्याच जणांनी सर्वांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल, अगदी कमी वयामध्ये तरुण मुलांमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलंय, तर काहींच्या शरीरामध्ये कॅन्सरच्या पेशी आणि गाठी तयार झाल्यात. आपली झोप पूर्ण झालेली असताना देखील आपल्याला चक्कर आल्यासारखं होतं, थकवा जाणवतो. आपण झोपेमधून उठलो तरी देखील आपल्याला थकवा आल्यासारखं जाणवतं. दिवसांदिवस आपल्या शरीरामध्ये कमजोरी टिकून राहते, म्हणजे आपल्याला नेहमी थकवा आल्यासारखं वाटतं, आळसपणा जाणवतो.
या सर्व गोष्टीचं खरं आणि मुख्य कारण डॉक्टरांनी शोधून काढलंय. हे चार ते पाच पदार्थ आहेत, आपण ते कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. घरामध्ये आपण ते पाच पदार्थ कधी ना कधी फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्यानंतर आपण त्याचा जेवणामध्ये वापर करतो, पण हीच सर्वात मोठी चुकी असते. ते नेमकं असे कोणते पाच पदार्थ आहे त्याची आपण सविस्तर नावे पाहूया. त्या पाच पदार्थांचा परिणाम या पद्धतीने होतो. आपण जर ते पदार्थ फ्रीजमध्ये ठेवले आणि त्यानंतर आपण ते जेवणामध्ये वापरले, त्याच्या पंचवीस दिवसांनी आपल्या पोटामध्ये कॅन्सरच्या पेशी, कॅन्सरची गाठ तयार व्हायला सुरुवात होते. तर काही लोकांना हृदयविकाराचे आजार जाणवतात. आपले स्वतःचे पैसे वाया गेले तरी चालतील, आपण ते आणलेल्या पाच वस्तू खराब झाल्या तरी चालतील, पण चुकूनही ते पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नका. आपल्या घरामधील भाज्या असो किंवा फळं असो, नेहमी फ्रेश राहण्यासाठी आणि चांगलं राहण्यासाठी आपण त्यांना फ्रीजमध्ये ठेवतो. जवळजवळ ऐंशी टक्के लोक याच पद्धतीने घरातील फळ आणि भाज्यांचा वापर करतात. काही लोक तर असेच ज्यांना टाइम नसतो, ज्यांच्याकडे टाइम कमी असतो, ते आठवडाभराचा भाजीपाला एकदमच फ्रीजमध्ये आणून ठेवतात. बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाही, आपण ज्या भाज्या फळं फ्रीजमध्ये ठेवतो त्यामधील पन्नास टक्के भाज्या आणि फळं एकदम चांगले राहतात, तर पन्नास टक्के एकदम पूर्णपणे खराब होऊन जातात. तर ते पाच पदार्थ कोणते आहेत याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊ. पहिला पदार्थ हा जास्त कोणी फ्रीजमध्ये ठेवत नाहीत, पण पुढचे जे चार पदार्थ आहेत ते नेहमी आपण फ्रीजमध्ये ठेवतो. आता आपण टप्प्याटप्प्याने त्या पाच पदार्थांची माहिती जाणून घेऊया, त्यामुळं सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. त्याच्यामधील पहिला पदार्थ आहे जो आपण फ्रीजमध्ये ठेवतो किंवा बरेचसे लोक ठेवतही नसतील, तो पहिला पदार्थ म्हणजे लसूण. बरीच लोक सोललेला पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतात. बरीच लोक आयता सोललेला लसूण घेतात, पण डॉक्टरांनी सांगितले सोललेला लसूण आपण कधीही विकत घ्यायचा नाहीये. बऱ्याच लोकांना लसूण सोलण्याचा कंटाळा असतो, म्हणून बरीच लोक सोललेला आयता लसूण घेतात आणि तो फ्रीजमध्ये ठेवतात. काही काही घरात तर आठवड्याभराचा लसूण सोलून तो डीप फ्रीजमध्ये ठेवला जातो. पण ही सर्वात मोठी लोकांची चुकी असते, कारण की सोललेला लसूण जर आपण डीप फ्रीजमध्ये ठेवला किंवा फ्रीजमध्ये ठेवला तर त्याला एक पांढऱ्या कलरची बुरशी लागायला सुरुवात होते आणि त्या गोष्टीचं फूड पॉयझनिंग तयार व्हायला सुरुवात होते. आपला वेळ गेला तरी चालेल, पण कधीही लक्षात ठेवा, न सोललेला लसूण खरेदी करा आणि त्याला कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. जेव्हा कधी आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, जेव्हा कधी आपल्याला लसणाची गरज पडते त्यावेळेस तो लसूण सोला आणि भाजीमध्ये वापरा, पण चुकूनही लसूण सोलून तो फ्रीजमध्ये ठेवू नका. अनेक वेळा मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, डीमार्टमध्ये किंवा इतर मॉलमध्ये सोललेला लसूण डीप फ्रीज केलेला असतो. बरीचशी लोकं तो महिनाभर चालवतात, पण यापुढे ही चूक मात्र आपण करू नका. आता पुढे आणखीन चार पदार्थ आहेत, तेही आपल्याला कधी फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत आणि फ्रीजमध्ये ठेवले असले तर त्याला आपण खायचे नाही, ते फेकून दिले तरी चालेल. दुसरा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कांदा. बऱ्याचशा लोकांना सवय असते कांदा अगोदरच कापून ठेवायचा आणि तो फ्रीजमध्ये ठेवायचा. कांदा हा पदार्थ असा आहे जो कमी तापमानाने प्रतिरोधक असतो. जेव्हा तुम्ही कापलेला कांदा किंवा कुठलाही कांदा फ्रीजमध्ये ठेवतात त्यावेळेस त्याच्यामधील जे गुण असतात ते सारखे बदलत असतात. आपल्या घरामधील बरीचशी अशी लोकं असतात, जो अर्धा कापलेला कांदा किंवा पूर्णपणे कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवतात. त्या कापलेल्या कांद्याचा वापर दुसऱ्या दिवशी भाजीसाठी करतात. पण जर चिरलेला कांदा किंवा कापलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवला त्यावेळेस त्या कांद्यावरती बरेचसे बॅक्टेरिया आणि विषाणू जीवाणू जाऊन बसतात. हाच फ्रीजमध्ये ठेवलेला कांदा आपण खातो, पण हे आपल्याला जाणवत नाही. आपण दिवसेंदिवस रोज असंच करतो. या सर्व गोष्टीचा परिणाम एक दिवस दिसून येतो. आपल्या पोटामध्ये वेदना होतात, कधी कधी आपल्याला थकवा आल्यासारखं जाणवतं, कधी कधी चक्कर आल्यासारखं जाणवतं. सर्व गोष्टी या कारणामुळे घडतात. आता पुढचा पदार्थ आहे हा जवळपास नव्याण्णव टक्के लोक आपल्या चहामध्ये वापरतात, तो म्हणजे अद्रक आणि आलं. अद्रक आणि आलं बरीचशी लोक फ्रीजमध्ये ठेवतात, कारण की बाहेर खराब होऊ नये म्हणून ते लोक फ्रीजमध्ये ठेवतात. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण अद्रक आणि आलं फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याच्यातील जे महत्त्वाचे घटक असतात ते पूर्णपणे हळूहळू नाहीसे होतात आणि कालांतराने त्याच्यामध्ये बॅक्टेरिया विषाणू द्रव्य जाऊन बसतं आणि ते आपण चहाच्या मार्फत आपल्या शरीरामध्ये घेतो. अद्रक जर आपण बाहेर ठेवलं तर त्याच्यामध्ये ते घटक जिवंत राहतात, त्याचा आपल्या शरीराला फायदा देखील होतो. जर आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं अद्रक आलं वापरलं तर त्यामुळे आपल्या लिव्हर आणि किडनीला प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळं फ्रीजमध्ये कधीही अद्रक आलं ठेवू नये. बाहेर ठेवून ते पदार्थ खराब झालं तरी चालेल, फेकून दिलं तरी चालेल, पण फ्रीजमध्ये ठेवलेलं कधीही वापरू नये. यानंतरचा तिसरा महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे तांदूळ. तांदूळ फ्रीजमध्ये शक्यतो कोणी ठेवत नाही, पण भात हा पदार्थ शंभर टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात. आता आपल्यातील बऱ्याचशा लोकांना वाटत असेल, आपण जर रात्री भात केला मग तो फेकून द्यायचा का? भात असा पदार्थ आहे तो आपल्याला चोवीस तासाच्या आतमध्ये संपवायचा असतो. म्हणजे आज आपण भात केला तर पुढच्या चोवीस तासाच्या आतमध्ये तो संपवायचा आहे. मग तो फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, पण चोवीस तास उलटून गेले तरी पण देखील आपण भात फ्रीजमध्ये ठेवतायत. आपल्याला भातामुळे फूड पॉयझन शंभर टक्के होऊ शकतो. जरी फूड पॉयझन झालं नाही तर त्याचे परिणाम शरीरावरती कालांतराने होतात. त्यामुळं चुकूनही चोवीस तासाच्या वरती फ्रीजमध्ये भात कोणी ठेवू नये. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा पदार्थ जो घरामध्ये शंभर टक्के लोक फ्रीजमध्ये ठेवतात तो म्हणजे टोमॅटो. त्या ऐकल्यानंतर बऱ्याचशा लोकांना प्रश्न येईल, आता टोमॅटो आपण फ्रीजमध्ये ठेवायचं नाही का? बाहेर ठेवला तर आपला टोमॅटो खराब होईल, मग अशा परिस्थितीत काय करायचं? एक गोष्ट आपल्या नेहमी लक्षात आली असेल, आपण फ्रीजमध्ये ठेवलेला टोमॅटो आणि बाहेर असलेला टोमॅटो दोन्हींमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल फ्रीजमधील टोमॅटो आकसलेला दिसतो आणि बाहेर असलेला टोमॅटो एकदम फ्रेश दिसतो. कारण की फ्रीजमध्ये टोमॅटो ठेवल्यामुळे त्याच्यातील महत्त्वाचे घटक मरतात. हे फ्रीजमध्ये ठेवलेले टोमॅटो आपल्या शरीरासाठी घातक ठरतात. फ्रीजमध्ये ठेवलेले टोमॅटो आपण वारंवार खातात, त्याचे परिणाम आपल्याला एक ना एक दिवस जरूर जाणवतात. टोमॅटो आपण फ्रीजमध्ये न ठेवता उघड्या जागेवर ठेवावी आणि तेही सावलीत, जेणेकरून ते उन्हापासून वाचतील. तर आपण उन्हामध्ये टोमॅटो ठेवली तर ती लवकर खराब होतात, पण सावलीमध्ये आणि कोरड्या जागेवरती हे टोमॅटो ठेवले तर अनेक दिवस टिकतात.
त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवण्याऐवजी मोकळ्या जागेवर आणि सावलीत ठेवावी. पाचवा पदार्थ म्हणजे शिमला मिरची. हा पदार्थ देखील आपण फ्रीजमध्ये ठेवू नये. पण शिमला मिरची हा पदार्थ बाजारातून भाजी करण्यासाठी आणतो, पण दोन तीन दिवस त्याला फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्यानंतर त्याची भाजी करतो. शक्य झालं तर आपण फ्रेश शिमला मिरची आणायची आणि त्याची भाजी खायला पाहिजे. आपण फ्रीजमध्ये ठेवून त्याची भाजी करतात, त्यामधून आपल्याला जीवनसत्व तर मिळत नाही, या उलट त्यामधून आपल्याला बॅक्टेरिया शरीरामध्ये जातात. त्यामुळं शिमला मिरची हा पदार्थ असा आहे, फ्रीजमध्ये ठेवण्यासारखा नाही, तो तात्काळ करण्यासारखा आहे. त्यामुळे आजपासून आपणही शिमला मिरची जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर फ्रीजमध्ये ठेवू नका.